नमस्कार, आपलं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत खमंग आणि खुसखुशीत असा उत्तम चिवडा. चला तर आता रेसिपी करायला घेऊया. तर आमच्या इथे आचारी चिवडा करत आहेत, त्यासाठी पहिल्यांदा मका तळून घेत आहेत. आता मक्याचे पोहे पण तळून झालेले आहेत, आता शेंगदाणे पण तळून घेत आहेत. तर इथे आम्ही 4 किलो चिवडा करणार आहोत. तर आता शेंगदाणे पण तळून झालेले आहेत. तर आता फुटाणे तळून घ्यायचे आहेत. आता फुटाणे पण तळून झालेले आहेत. तर आता कढीपत्ता तळून घेत आहेत. तर कढीपाला पण तळून झालेला आहे. आता खोबरं तळायला घेतलेलं आहे. खोबरंही इथे लालसर झाल्यानंतर तळून काढलेलं आहे. आता कोथिंबीर तळून घ्यायचं आहे. आता कोथिंबीर सहित सर्व साहित्य तळून झालेलं आहे. तर आता आपल्याला चिवड्यासाठी फोडणी तयार करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी मसाले घेत आहेत. इथे हळद घातलेली आहे, धने पावडर, बॅडगी मिरची पावडर, घरकुल मसाला आणि हळद, चवीनुसार मीठ आणि आपल्या आवडीनुसार आणि चवीनुसार लाल तिखट आपल्या घरातलं, आणि हे जिरा आणि ओवा पावडर. तर आता चिवड्यासाठी चुरमुरे घेत आहेत. या चुरमुऱ्यामध्ये तळलेली खारी बुंदी घालत आहेत. आता सर्व साहित्य चुरमुऱ्यामध्ये घालून घ्यायचं आहे. साहित्य घातलेलं मिक्स करत आहेत. साहित्य मिक्स झालेलं आहे. आता याच्यावरती फोडणी घालून घ्यायचं आहे.
तर
सुरुवातीला फोडणीसाठी तेलामध्ये लसूण घातलेला आहे. मग असे आपण ताटामध्ये मसाले घालून घेतले होते, तर ते फोडणीमध्ये घालून घेत आहेत. तर आता आपली फोडणी तयार झाली आहे. तर त्या चुरमुऱ्यावरती घालून घेत आहेत. त्याच्यावरती थोडीशी तुमच्या आवडीनुसार पिठी साखर घालायची आहे. याच्यामध्ये तळलेला मका पोहे पण घालून घ्यायचा आहे. बघा तर आपला चिवडा खाण्यासाठी तयार झाला आहे. तर किती छान दिसत आहे. आमच्या चॅनलवरती खारी बुंदीचा चिवडाही टाकलेला आहे, तर तुम्ही आमच्या चॅनलवरती जाऊन पहा. तर हा चिवडा उत्तम झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही चिवडा नक्कीच करून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
धन्यवाद.